चल सोनाली. कोणी बाकीचे येणार नाही, कोणी येणार नाही बाकीचे. आहे ना? एक जण तुमच्याबरोबर आहे ना?
मी आहे ना पलीकडे.
तुम्ही मागं बसा.
मॅडम बसा तुम्ही. मॅडम
चला चला, बसा बाकीचे सगळे. घे सगळे लगेच चला.
चला मावशी, मावशी मागे चला.
चला चला.
चल सोनाली.
आहे ना, आहे ना, तुम्ही बसा मॅडम.
कोणी बाकी थांबणार नाही, कोणी बाकीचे येणार नाही, कोणी येणार नाही बाकीचे. आहे ना? एक जण तुमच्याबरोबर आहे ना?
मी आहे ना पलीकडे.
तुम्ही मागं बसा.
मॅडम बसा तुम्ही. मॅडम
चला चला, बसा बाकीचे सगळे. घे सगळे लगेच चला.
करू
चल सोनाली.
आहे ना, आहे ना, तुम्ही बसा मॅडम.
कोणी बाकी थांबणार नाही, कोणी बाकीचे येणार नाही, कोणी येणार नाही बाकीचे. आहे ना? एक जण तुमच्याबरोबर आहे ना?
मी आहे ना पलीकडे.
तुम्ही मागं बसा.
मॅडम बसा तुम्ही. मॅडम
चला चला, बसा बाकीचे सगळे. घे सगळे लगेच चला.
करू.
चल सोनाली.
आहे ना, आहे ना. तुम्ही बसा मॅडम.
कोण येतील बाकी थांबणार नाही. कुणी बाकीचे येणार नाही, कुणी येणार नाही बाकीचे. आहे ना, एक जण तुमच्याबरोबर आहे ना.
मी आहे ना पलीकडे.
तुम्ही मागं बसा.
मॅडम, बसा तुम्ही मॅडम.
चला चला, बसा बाकीचे सगळे. घे सगळे लगेच, चला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.